पैठणीचे ब्लाऊज आहेत, तू प्रिंट्स बघू शकते.
हं. खूप छान. मस्त.
व्ही नेक सध्या खूप ट्रेंडला आहे. हा सॉफ्ट आहेत, पण तुझ्या नाही बोलतीस तर तीन ते चार साड्यांवर आरामात ब्लाऊज जातील.
हां. हां. नक्कीच जाईल. हो, हो. हा खूप सुंदर.
व्ही नेक मध्ये मल्टी पॅटर्न आहे.
हां.
हे व्ही नेक, हे खूप ट्रेंडी ब्लाऊज आहेत.
हं, हं. एकही ब्लाऊज असा नाही की रफ आहे, खूप सॉफ्ट आहेत सगळ्या सगळ्या ब्लाऊजचं कापड जे आहे ते खूपच सॉफ्ट आहेत.
येस,
हं, हं.
हे सुद्धा ओव्हरलॉक आहे, तू बघू शकतेस.
हं, हं, हं. हे तर खूपच सुंदर आहे आणि हे पाचशे पन्नास ला आहेत फक्त.
माझं नाव गीतांजली केदार भगत. मी गेली
अच्छा, आणि हे शॉप कधीपासून ओपन केलं तुम्ही?
शॉप शॉप जे ओपन आहे ना ते झाले नाईन्टीन एटी वन पासून आहे.
अच्छा, म्हणजे हे पहिलं तुमचे पप्पा चालवायचे.
हा, पप्पा चालवायचे.
अच्छा, तू
हा, पण हे प्युअर गोल्डचं शॉप होतं पहिले.
अच्छा, हां, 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 हां.
हा, मग गेली बारा वर्ष आम्ही इमिटेशन चालू केलंय आणि खूप चांगला स्कोप आहे.
हां.
एवढी वर्ष माझ्या मम्मीने सा चार ते पाच वर्ष मम्मीने सांभाळलं, पण गेली नऊ वर्ष मी सांभाळलं.
अच्छा, हां. तुम्ही सांभाळताय.
हो, हे ऑल प्रकारचे ब्लाऊज भेटतात, स्ट्रेचेबलपासून, फॅन्सीपासून, ब्रोकेट्सपासून, एव्हरीथिंग.
अच्छा. अच्छा.
आज माझ्याकडे हा बघ, हा एक फॅन्सीमधला शेड आहे.
इथे.
It's V neck.
हं, हं.
हे खूप ट्रेंडी ब्लाऊज आहेत. लास्ट थर्टी एट साईज आहे, याच्यामध्ये फ्री साईज असतं.
अच्छा.
हे माझ्याकडचे स्ट्रेचेबल ब्लाऊज,
ह्याच्यामध्ये अ, किती शेड आहेत ह्या? ह्या दोन.
जवळजवळ ह्याच्यामध्ये नऊ कलर येतात.
अच्छा.
हां, हा बघ, हा स्ट्रेचेबल.
हा स्ट्रेचेबल आहे.
हां, हे स्ट्रेचेबल स्ट्रेचेबलमध्ये पण सगळे माझ्याकडे जवळजवळ चार ते पाच पॅटर्न आता आहेत अवेलेबल.
हां, हां.
ह्याच्यात पण जवळजवळ सात कलर आहेत. हा आहे मरून आहे, गोल्डन आहे.
ह्याच्यामध्ये? हं, हं, हं. हा पण स्ट्रेचेबलच आहे.
हा पण स्ट्रेचेबल ब्लाऊज आहे. बघ तू स्वतः हात लावते, किती सॉफ्टमध्ये आहे आणि सगळे ब्लाऊज रिझनेबल आहेत.
हं, हं. थोडा वेल्वेट खूप खूप सॉफ्ट आहे. हो. आणि इथे वेल वेल्वेटची डिझाईन आहे ह्याला. हे वेल्वेटमध्येच आहे का?
येस येस, वेल्वेटमध्ये आहे.
हां, हां. पण वेल्वेटचा कपडा जाड असतो तसं नाही आहे हा. हा थोडासा हां.
नाही नाही, खूप सॉफ्टमध्ये आहेत,
आणि हे पण फ्री साईज, सगळे फ्री साईजचेच असतील.
फ्री साईज.
हां.
हा नेटेड पिंकमध्ये ब्लाऊज आहे, ऑर्गेन्झामध्ये.
अच्छा, हा थोडा युनिक आहे. हां, हात बघाल तुम्ही इथे. स्लीव्ज थोडे वेगळे डिझाईनचे आहेत.
येस, जसे आपल्याकडचे ट्रेंडी ब्लाऊज, आपले brocade blouse. Look at the colours.
अच्छा. ह्याच
आणि हे ब्लाऊज तुला मी तर वरूनच ते तर आतून सुद्धा दाखवते.
हं, हं.
हे बघ, पूर्ण ओव्हरलॉक आहे आणि साईज पण त्यांना प्लस साईज पुढे दिलेली असते पूर्ण हातापर्यंत.
बरोबर. अच्छा, हां, हां. मग तुम्ही कोणत्याही साईजचे नाही.
ही last thirty nine and half या लेडीला होणार.
हे आपल्याकडचे गोल्ड शेड मधले वेगवेगळे शेड्स आहेत.
हम्म हम्म.
टिश्यू सिल्क मध्ये सुद्धा ब्लाऊज आहे आपल्याकडे.
हे पण स्ट्रेचेबल आहेत की कसं?
नाही, हे ब्रोकेट्स ब्लाऊज आहेत, पण हे सगळे गोल्ड शेड आहेत.
हां हां.
हा बघ, हा रेग्युलर गोल्ड, हा साऊथ गोल्ड, हा टिश्यू सिल्कमध्ये, हा टिश्यू मध्ये आहे.
हम्म हम्म.
आणि हा एक कॉपर म्हणजे लो ह्याच्यामध्ये काय बोलतो, लाईट कॉपर आणि हा सर्व डार्क कॉपर.
हम्म. अच्छा. हां, हे शेड्स आहेत. गोल्डनमध्ये एवढ्या शेड्स आहेत. आपण तर नॉर्मली हाच शे ही शेड जास्त यूज होत, ही आणि ही दोनच शेड यूज होत आहेत.
येस, आपण ही आणि ही बस,
पण हा थोडासा एक हे दोन शेड जे आहेत त्या वेगळ्या दिसतात आपल्याला.
ही आणि हा एक आहे ना रिच वन आहे. हा खूप रिच दिसतो ब्लाऊज. आता बघ तुला कळेल, खूप सुंदर ब्लाऊज आहे, कपडा बघ.
एक वेगळी शाईन आहे. हां.
हे तसेच वेगवेगळे ब्रोकेट्स मधले शेड आहेत आपल्याकडे. ह्याच्यात पण आपल्याकडे चार कलर आहेत.
हम्म हम्म.
स्ट्रेचेबल जे दाखवले ना, स्ट्रेचेबल फक्त साडेतीनशेला आहे
ब्लाऊज हां.
खूप वेगळं
अच्छा.
आणि हे जे आहेत हे फक्त साडेचारशेला आहे.
पॅटर्न आहे आणि खूप सुंदर असं पॅटर्न आहे ह्या ब्लाऊजचं.
साडेचारशे.
येस.
छान. असं ब्लाऊज पीस खरेदी करून तुम्ही शिलाई देण्यापेक्षा हेच असे रेडीमेड.
आणि हा मी माझे ब्लाऊज फिटिंग सुद्धा करून देते.
अच्छा, तुम्ही फिटिंग करून देताय.
इन इन रेंज, रेंजमध्येच असतं.
हम्म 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 हम्म. हे हे वेगळा पॅटर्न दिसतोय. हा खूप सुंदर.
हा एक वी नेक मध्ये मल्टी पॅटर्न आहे.
हा.
हे फक्त फाय फिफ्टीचे ब्लाऊज आहे, साडेपाचशे.
अच्छा. हा, म्हणजे तुमच्याकडे एक प्लेन साडी असेल तर त्याच्यावरती खूप मस्त जाईल हा ब्लाऊज.
त्यातले कलर पण खूप सुंदर सुंदर आहे.
कलर, हा कलर मस्त आहेत. खूप छान असे ब्लाऊज आहेत हे. हे तर खूपच सुंदर आहे आणि हे पाचशे पन्नास ला आहेत फक्त.
हे आपल्याकडे एक खूप चालणारे ब्लाऊज आहे जे अजूनही डिमांडिंग आहेत.
अच्छा, खूप सुंदर.
हा ब्लाऊज फक्त साडेसहाशे रुपयाला आहे.
हा हा. आणि ह्याला ते अ, लटकन पण आहेत.
लटकन सुद्धा सुंदर आहेत. हो, हे सुद्धा ओव्हरलॉक आहे, तू बघू शकतेस.
हा. हम्म हम्म हम्म.
त्याला हात सुद्धा दिलेले आहेत.
हम्म, म्हणजे तुम्ही स्लीवलेस घालायचं आहे तर स्लीवलेस किंवा हात जोडू शकता.
ह्याच्यात तीन ते चार कलर येतात.
ह्याच्यामध्ये पण.
Yes, black, golden, it's it's a black golden one.
हम्म हम्म. हा silver तर खूपच सुंदर दिसतंय. हम्म हम्म.
राणी, तो ब्लॅक दाखव जरा बाळा. ट्रेंड वाईज चालणारे पैठणी ब्लाऊज.
अच्छा, पैठणी ब्लाऊज पण आहेत आपल्याकडे.
येस.
इथे हा ब्लॅक कलर आहे ह्याच्यामध्ये. ब्लॅक, गोल्डन, सिल्वर तीन कलर आहेत ह्याच्यामध्ये.
हो, आणि एक पीच शेड आहे, मिक्सअप पीच, म्हणजे पीच नाही म्हणता येणार, it's a लव्हेंडर शेड.
हा. अच्छा. हम्म हम्म.
हा एक मिनिट.
फर्स्ट सिवलेस दाखवले ना, त्यातला हा बघ एक सुंदर कलर,
अच्छा.
it's cream one आणि it's white one.
आणि सगळे कपडे म्हणजे एकही ब्लाऊज असा नाही की रफ आहे, खूप सॉफ्ट आहेत सगळ्या सगळ्या ब्लाऊजचं कापड जे आहे ते खूपच सॉफ्ट आहेत आणि खूप म्हणजे मी तर म्हणे रिझनेबल रेट आहेत.
Yes,
हे व्हाईट कलर आणि हा कोणता कलर म्हणताय? पीच कलर नाही, क्रीम कलर.
कुठला? हा क्रीम कलर, हा व्हाईट आणि हा लव्हेंडर शेड आहे.
हम्म हम्म एक मिनिट.
आपल्याकडे जवळ त्यात बारा कलर आहेत.
अच्छा.
आणि आपल्याकडे सिनियर सिटीजन्सचे सुद्धा ब्लाऊज आहेत, जे रेग्युलर यूज करतो ना कॉटनचे, ते फक्त दोनशे रुपयाला आहेत.
ब्लाऊज आहेत. हम्म हम्म हम्म. अच्छा. हे पण ब्लाऊजच आहे.
येस, एक न्यू प्रिंट आहे.
मी तर म्हणते ब्लाऊज खरेदी करा पहिलं, मग साडी खरेदी करायला जा.
<laughs> Thank you.
<laughs> खूप सा खूप छानच वे- वेगळं अ, एक पॅट.
हे पटोला ब्लाऊज आहेत, खूप सॉफ्ट आहेत, पण तू तुझ्या नाही बोलतीस तर तीन ते चार साड्यांवर आरामात ब्लाऊज जातील.
अच्छा. हां. नक्कीच जाईल. हो हो.
या तीन कलर आहेत.
आणि ह्याचे काय प्राइस आहे?
साडेचारशे.
साडेचारशे.
आपल्याकडे जास्त रेटिंग नाही ब्लाऊजची, पण ब्लाऊज खूप सुंदर क्वालिटीमध्ये द्यायचे, पण रिझनेबल द्यायचे.
अच्छा. आणि हे?
हा पण साडेचारशेचा ब्लाऊज आहे. हो,
साडेचारशेच. एक.
पैठणीचे ब्लाऊज आहेत, तू प्रिंट्स बघू शकते.
हम्म.
सध्या ह्याच्यात पिंक आणि गोल्डन कलर आपल्याकडे अवेलेबल आहे.
पण मग हे ब्लाऊज कशावर जाणार? पैठणी?
हे एक तर मेन पैठणी साडीवर जाणार आणि त्यानंतर तुला वाटलं प्लेन साडीवर घालायचे किंवा मिसमॅच करायचे, कारण त्यात कलर शेड बघतेस तू खूप वेगवेगळे.
हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म.
अगदी हातात टाकून जरी बघितलंस ना तरी तुला अंदाज येईल ब्लाऊज किती सुंदर दिसतो.
बरोबर. खूप छान शाईन आहे.
आणि सेम ह्याचाही रेट साडेचारशे रुपयेच आहे.
साडेचारशेच.
येस <laughs> येस, हे बघ, हे सुद्धा पूर्ण ओव्हरलॉक आहे.
अच्छा, पैठणी म्हणजे स्व स्वस्त आहे पैठणीच्या नावावरती. ओव्हरलॉक आहे. हम्म. वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
आणि मी कुठलेही माझ्याकडून घेतलेले ब्लाऊज फिटिंग करून देते.
अच्छा.
फक्त एवढं रिक्वेस्ट असते की हँडवॉश करा, मशीनमध्ये टाकू नका.
हम्म. टाकू नका. हां, बरोबर. अच्छा, हे वर्कवाले आहेत.
हां, हे हेवी वर्कचे ब्लाऊज
हम्म हम्म हम्म. ह्याची काय कॉस्ट आहे?
हे सहाशेला आहेत.
सहाशे.
हां, पण हे आपल्याकडे क्वालिटीमध्ये आहेत. आता तू बाहेर गेलीस ना तर तुला हे चारशे साडेतीनशेला पण भेटते, पण आतला कपडा आणि कफ is not good.
हम्म हम्म. बरोबर. मिळतील, हां. हम्म हम्म हम्म.
हे बघ, एक तर आपलं पूर्ण सील लॉक असतात आणि मेन म्हणजे ओव्हरलॉक असतात.
बरोबर. लॉक आहेत, हां. आणि कपडा पण कपडा पण मस्त आहे.
आणि तू कफ कफची पण क्वालिटी बघितलीस तर बघू शकतेस.
हम्म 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 हम्म.
काही वेळेला आतमध्ये स्पॉन्स असतं, त्यामुळे ते टिकत नाही.
नॉर्मल नाही, बरोबर आहे.
तुला जे वी नेक दाखवले ना त्यातली एक शेड दाखवते, ज्याचा फक्त तर सध्या माझे ब्ल्यू कलर अवेलेबल आहे, पण it's very nice.
अच्छा.
खूप छान. मस्त.
व्ही नेक सध्या खूप ट्रेंडला आहे हा. ते टिकत नाही.
हां, बरं आहे.
तुला जे व्ही नेक दाखवले ना, त्यातली एक शेड दाखवते, ज्याचा फक्त तर सध्या माझे ब्ल्यू कलर अवेलेबल आहे, पण it's very nice.
अच्छा. खूप छान. मस्त.
व्ही नेक सध्या खूप ट्रेंडला आहे हा.
हां.
अँड प्लस पॉईंट it's ह्याला थ्री फोर्थचे हात आहे.
अच्छा. हां, हां, हां.
हे साडेसहाशेचे ब्लाऊज आहे.
हं, हं, हं.
ही बघ, ही प्रिंट.
हा व्ही नेक आहे आणि हा हा राऊंड.
हां, हा नॉर्मल नेक आहे, पण ह्याला हात आहेत ते थ्री फोर्थचे आहेत.
हां. थ्री फोर्थचे आहेत.
हां, सेम ह्याला सुद्धा थ्री फोर्थचे हात.
थ्री फोर्थ.
येस,
अच्छा. मग स्लीव्ज ह्याला थ्री फोर्थ आहेत दोन.
काही ब्लाउजेस असे आहेत ज्यांना पूर्ण थ्री फोर्थचेच हात येतात माझ्याकडे. सो नक्की व्हिजिट करा S V Poddar Jewellers, near Patel Jewellers, Old Panvel. आपल्याकडे ज्वेलरी सुंदर तुम्ही बघितलीत आणि ब्लाऊजसुद्धा सुंदर आहेत. So thank you so much.